नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे चौदा सप्टेंबर आणि इथे इंडिया डे असतो. कधी चौदा सप्टेंबरला असतो, कधी पंधरा सप्टेंबरला असतो, डिपेंड्स संडे कधी येतो. आणि तेव्हा मग सॅटर्डे संडे कधी येतो तेव्हा ठरवतात इंडिया डे कधी करायचा. तर चौदा किंवा पंधरा सप्टेंबरला इंडिया डे असतो. तर मी छानसा असा ड्रेस घातलेला आहे. हे बघा, या अगोदर एकदा तुम्ही बघितला असेल हा ड्रेस, माझ्या बर्थडेच्या दिवशी मी घातला असेल आणि म्हटलं हाच घालते, कारण की ड्रेस असतात भरपूर आणि जास्त घालणं होत नाही आणि या निमित्ताने सुद्धा आपलं घालणं होतं, म्हणून मग मी हा ड्रेस घातलेला आहे आणि तयारी केलेली आहे. छान नेहमीसारखा असा लुक केलेला आहे, सिम्पल सोबर आणि टिकली पण मॅचिंग, घड्याळ बस. आणि परिबेलाचं पण आवरलेलं आहे, पण त्यांना इंडियन ड्रेसेस नाही घातले कारण की बाहेर वातावरण थंड आहे आणि पाऊस पण पडणार आहे, तर त्यामुळे मग त्यांना जीन्स घात त्यांना जीन्स घातली आणि मस्त त्याला जॅक परीला तर बेलाला पण जॅकेट घातलेलं आहे मी. आणि असं एक केस नको यायला, कारण की तिथे कसं डीजे वगैरे असणार आहे, तर लहान मुलं सोबत डान्स करतात, मग कसं त्यांना कम्फर्टेबल सुद्धा पाहिजे डान्स वगैरे करायला,
मग माहिती इंडिया डे करते आणि त्याला परफॉर्मन्स पण आहे
परफॉर्मन्स पण असणार आहे, तर मग त्या याच्यामध्ये कम्फर्टेबल आहे. आणि एक कमेंट आली होती का परी, एक कमेंट अशी आली होती का परी ना अशी का बरं हेअरस्टाईल करते, ती मोठे केस का बरं सोडत नाही, तर मग तुला काय म्हणायचंय?
आणि प्लस कारण की जर मी असं खेळत असते की नाही तर मी डान्स करत असते ना, मला केस नाही आवडत.
असे ओपन हेअर्स नाही आवडत तिला.
हा,
ओपन हेअर्स नाही आवडत तिला, तिला असं वाटतं कम्फर्टेबल नाही वाटत, म्हणून ती ना अशी हेअरस्टाईल करते, म्हणजे मग ती कम्फर्टेबल असते. तर मग मी तिला म्हणते थोडीशी हेअरस्टाईल कर, हाफ पोनी बांध, हाफ केस सोड,
मला पण असं आवडतं. मग मग मला हे आहे ना, मग ते असं पुढे नाही येत.
हम्म.
हा हाफ केस बांध, ती म्हणते नको मम्मा तसं पण नाही पाहिजे. तर चला आता आमची तयारी झालेली आहे, आम्ही निघतो आणि लवकरच यावेळेस परफॉर्मन्सेस वगैरे स्टार्ट होणार आहे. पण गाडी पार्क करायला सुद्धा जागा पाहिजे, कारण की सेंटरमध्ये असणार आहे इंडिया डे आणि या निमित्ताने कसं आपलं इंडियन स्ट्रीट फूड सुद्धा असणार आहे तिथे, वेगवेगळे वेगवेगळे स्टॉल्स असणार आहे, मग आपलं महाराष्ट्रीयन पण आहे, परत साऊथचं पण आहे, नॉर्थचं पण आहे.
पाणीपुरी, तिथे वडापाव पण देणार आहे.
तर हे सगळं तिथे गेल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवेन.
मग चिकन विंग्स नाही प्यायचा.
आणि मागच्या वेळेस जास्त कव्हर केलं नव्हतं, पण यावेळेस मी विचार केला छानपैकी तुम्हाला सर्व गोष्टी दाखवणार मी.
चिकन
तर चला आता निघायचं, चला.
हा जर्सी घालण्याचं नाही.
इथे इथे काय केलं?
गाडी पार्क केली आम्ही आणि आता आम्ही बाहेर निघत आहोत. लिफ्ट आहे इथे. आणि आता तर म्हणजे इंडिया डे आहे तर आपले लोक तर असतातच, पण इथले लोक पण पार्टिसिपेट करतात. आणि आता जेवढे पण स्टॉल्स आहेत तिथे जास्त गर्दी नाहीये, पण आता जशी जशी गर्दी गर्दी वाढणार ना तर पूर्ण असं क्यू मध्ये थांबावं लागणार अर्धा तास वीस मिनिटं. तर परिबेलाला आता जे लागणार आहे ते आम्ही लगेचच त्या दोघींना खा खाण्यासाठी घेणार आहोत, कारण की नंतर गर्दी होऊन जाते आणि मग एवढा वेळ थांबणं आणि परत मग मुलांची चिडचिड, तसं नको व्हायला. आणि सगळं दाखवते तसं डिटेलमध्ये. वॉटर बॉटल आम्ही घेऊन आलोय. परी बेला फेस पेंटिंग करताय आणि बेलाला इंडियाचं करायचंय, कारण की आज आहे इंडिया डे. येस. आणि बेला दुसरी डिझाईन बनवत आहे, परी दुसरी दुसरी डिझाईन बनवते. आता मी मस्त आपला झणझणीत वडापाव घेते. आता इथे महाराष्ट्रीयन स्टॉल आहे, हे बघा, आणि माझ्या फ्रेंडचा स्टॉल आहे हा. ऍक्च्युली महाराजांची मूर्ती आहे इथे. हे बघा इथे सगळं ढोकळा आहे, परत पनीर, समोसा, पाणीपुरी, उकडीचे मोदक, डोसा. मी तुम्हाला आतमधून दाखवते. हे बघा इथे मस्त असं वडा आहे, झणझणीत वडापाव, रगडा पॅटीस. आणि इथे मी घेतलेला आहे वडापाव. हे बघा इथे मिसळची तयारी आणि एकदम महाराष्ट्रीयन तडका आहे. आणि तिचा वडापाव तर Luxembourg मध्ये फेमस आहे.
ग्रीन वाला
आणि इथे चहा आहे, मसाला चहा. हे बघा इथे आहे आयशा माझी फ्रेंड, आणि इथे आहे जागृती. आणि हिने रेस्टॉरंट ओपन केले. कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you. पहिले फूड ट्रक लक्झेंबर्गचा पहिला फूड ट्रक.
हा, फूड ट्रक पहिला आहे तिचा. आणि नंतर ती तिचा तिचे तिचं फूड सर्वांना खूप आवडलं. मग आता तिला असं वाटलं रेस्टॉरंट ओपन केलं पाहिजे. तर आम्हाला खरंच खूप छान वाटलं, मराठी फूड मिळालं पाहिजे.
तिला मराठी फूड मिळालं पाहिजे.
Thank you. चल.
Thank you. जान से प्यारा है, सबसे न्यारा गुलिस्तां हमारा है. वंदे मातरम, वंदे मातरम, सुजलां.
सुफला मलयज शीतला.
तुला फेवरेट वडापाव खातोय इथं आम्ही खातोय. बेलाला आता दुसरं काहीतरी घेतो. आम्ही घेत आहोत आता मिसळ, कडक मिसळ घेतोय. मी पण विसरले तुला सांगायला की आपण मराठी <laughs> मनोजने घेतलेला आहे मिसळ पाव,
येस, कडक मिसळ कोल्हापुरी.
कडक मिसळ कोल्हापुरी. चल, तर आम्ही मिसळ घेतलेले आहे, ट्राय करते मी. आणि आपले दोन स्टॉल्स आहे असे मराठमोळे दिसतंय, बाकीचे तर आहे पण मराठमोळे दोन स्टॉल आहे. थोडासा कांदा, खूप जास्त झणझणीत नाहीये, जास्त तिखट नाहीये, पण टेस्ट खूप मस्त आहे.
इथल्या लोकांसाठी चांगली पण.
हो, इथल्या लोकांना लक्षात घेऊनच बनवले, पण एकदम छान आहे, मस्त आहे एकदम. मनोजला सांगते ट्राय करायला.
That right now. We ready? One hand up in the air. Index finger up. Perfect. Now, the other hand in the air. Index finger up. And when we play, all you have to do is this. One, two, one, two, one, two, one, two. Let's get started. Hanji Baji, Laudaga.
So put one index finger up. One, two. We'll go back a little bit.
Ah, that was not loud enough. Luxembourg, are we ready? ਉਹ ਭਾਈ ਸਾਹਿਬ, ਪੰਜਾਬੀ ਚ ਵੀ ਕਹਿ ਦਿੰਨੇ ਆ। For those who don't understand my English, we're going to say it for you in Punjabi. ਉਹ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਪੰਜਾਬੀ ਸਮਝ ਆਉਂਦੀ, ਹੱਥ ਉੱਪਰ ਕਰੋ। ਉਹ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਵਿਖਾਓ ਭੰਗੜਾ ਕਿੱਦਾਂ ਪਾਈਦਾ। ਆ ਜਾਓ। ਉਹ ਪੰਜਾਬੀ ਆ ਗਏ।
रगडा पॅटीस घेतलाय. परिबेलाला हाका व्हेज नूडल्स घेतलेला आहे. मस्त दोघे एन्जॉय करताय. आणि इथे डेक्कन प्लॅटर स्टॉल आहे आणि तिथे स्पेशालिटी त्यांची चिकन बिर्याणी आहे. स्वीटमध्ये मोतीचूर लड्डू आणि बेसन लड्डू.
हम्म हैदराबादचे स्पेशल.
हैदराबादची स्पेशालिटी आहे आणि त्यांचं रेस्टॉरंट पण आहे आहे वाटतं I think. बघतोय आम्हाला आता आम्ही सगळं खाल्लं, खाऊन झालं. त्याचं कारण हे परत एकदा सांगते, आता गर्दी परत वाढणार आहे. तर त्यामुळे काय होतं, हे जेवढे पण स्टॉल्स आहे ना तिथे खूप जास्त गर्दी होऊन जाते. त्यामुळे आणि एवढा वर्षाचा अनुभव आहे, त्यामुळे आम्ही विचार केला का अगोदर ना खाऊन घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग निवांत कसं ते परफॉर्मन्सेस वगैरे ना बघता येतील. नाहीतर मग एवढी गर्दी होऊन जाते, मग असा कंटाळा येऊन जातो अक्षरशः त्या गर्दीमध्ये उभे राहून राहून.
हो, आता आपण काहीतरी डेझर्ट मध्ये खाऊ काहीतरी, बघूया काय खाता येईल आपल्याला.
म्हणून आता हो हो म्हणून आम्ही चेक करतोय काय खाता येईल गोड वेगळं. चला बघूया आपण.
गजमुख चतुर चतुर्भुज विघ्नहर शुभकर सहायक दिक दिक तक थुंग थुंग तक.
तकत झं तक झं तज्झं तद्धित्तां आं तां तां दित् तरिकिड तकत झं तक झं तज्झं तद्धित्तां.
निघालो आम्ही आणि तसा पण प्रोग्राम अर्धा तास अर्धा अर्ध्या पाऊण तासामध्ये संपून जाणार, कारण की लवकर स्टार्ट केलं. नॉर्मली साडेबाराला चालू होतं, म्हणजे परफॉर्मन्स वगैरे चालू साडेबारापर्यंत चालू होतात, पण यावेळेस आहे ना अकरा सव्वा अकराला स्टार्ट झालं होतं. त्यांचं असं म्हणणं होतं लवकर स्टार्ट करून लवकर संपवणं, आणि भरपूर लोक निघून जात आहे. त्याचं कारण हे एका मॅच पण आहे ना, ते पण रिझन असू शकतं.
हम्म इंडिया पाकिस्तानची मॅच आहे ना.
इंडिया पाकिस्तानची मॅच आहे टी ट्वेंटी, तर त्याच त्याचं पण ते रिझन असू शकतं. काही लोक आले असतील, काही लोक, तरी पण किती गर्दी होती, हजार एक लोक असतील आरामशीर, हजार बाराशे लोक असतील.
खूप गर्दी होती. हम्म
आणि छान झालं. महत्वाचं म्हणजे जे स्ट्रीट फूड वगैरे असतं, आम्ही स्टार्टिंगला गेलो, तुम्हाला सांगितलं, आम्ही परिबेलाला पोटभर दिला अगोदर, म्हणजे त्यांना खेळता येईल. नंतर आहे ना इतकी गर्दी होत होती, नंतर काय होतं गर्दी वाढल्यामुळे ते व्यवस्थित पण मिळत नाही, ते एकदम एकदम घाईघाईमध्ये देतात, मग ते एवढी टेस्ट येत नाही.
हम्म, घाई घाई माहिती देतात ते खूप.
म्हणून स्टार्टिंगला जेव्हा फ्रेश वगैरे जे असतं, म्हणजे फूड ऑफकोर्स फ्रेशच असतं, पण मग ते असं व्यवस्थित बनवून वगैरे देतात. मग नंतर घाई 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 गडबड होते. मग तुम्हाला ते फूड पण दाखवलं, छान होते टेस्ट. आणि सगळ्या स्टॉलला ऑलमोस्ट पूर्ण पूर्ण अशी खूप जास्त गर्दी होती आणि लवकर संपलं सुद्धा होतं. काय स्टॉलचं जे फूड होतं ते संपलं पण होतं आणि काय काय लोक आहे ना ते क्लिनिंग पण करायला सुरुवात केली होती आणि परिबेला पण खेळून खेळून दमले होते. तर म्हटलं चला आता जाऊया घरी. आणि आता पाऊस येणार आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि आज पाऊस पडणार आहे ते तर दाखवतच होते. पण बरं आहे, पण एवढा जेव्हा इव्हेंट होत होता किंवा परफॉर्मन्सेस वगैरे होत होते, लोक भरपूर होते ना, तर मग तेव्हा पाऊस नाही आला म्हणून बरं झालं. पण जेव्हा पाऊस आला असता ना तर इतकी फजिती झाली असती सर्वांची, कारण की लहान किती लहान मुलं होते, स्टॉलरमध्ये होते लहान मुलं, तरी पण मग मुलांना घेऊन तर स्ट्रॉलरमध्ये इतकी धावपळ झाली असते आणि मग असं अशी अशी जागा पण नाही.
हम्म नाही, पण छान आहे. मला असं वाटतं की अं, एकदा आला होता पाऊस आपण ज्यावेळी तिकडे आपल्या घराजवळच्या साईडला होतो बघ.
हो, ते होळी इव्हेंट होता तेव्हा.
नाही नाही, इंडिया डे पण होता, त्यावेळी पण एकदा पाऊस आला होता खूप.
हा का?
त्यावेळी परफॉर्मन्स चालू होते, त्याच्यानंतर मग पाऊस आला होता खूप.
हा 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 ते मला ते होळीचं आठवतं आपल्या इथे ना, जो होळी अं, चालू होती ना तेव्हा खूप पाऊस आला होता, तर सर्व सर्वजण भिजले होते ऍक्च्युली.
आपण व्हिडिओ शूट केला होता तो. ते तीन वर्षापूर्वीच.
हम्म दोन तीन वर्षापूर्वीची गोष्ट आहे. पण आता पण चांगलं झालंय बघा, दोघे दमलेले आहे, दोघे झोपतील आता बघा. बेला बघा इथे, परी पण, परीला पण झोप येते. परीने एन्जॉय केलं? परी एन्जॉय केलं तू?
हा.
हा ना, ते खूप सारे फ्रेंड्स होते, चेस खेळत होते.
पप्पा,
हम्म.
परत तिथे
बॉल कुठे?
तो बॉल कुठे गेला काय माहिती.
हा.
तुझ्याकडे मी सांभाळून ठेवला होता, म्हणून तू कुठे लक्षातच नाही राहिलं तुझ्या. जॅकेट पण विसरून गेली होती, बरं झालं तिथे होतं. तसं पण जॅकेट काय कोणी घेणार नाही. तर चला आता आम्ही जातो घरी आणि थोडासा आराम वगैरे करू, थोडंसं फ्रेश होऊ आणि मग आम्ही पण मॅच बघू, नंतर मग चहा वगैरे घेऊ मग.
हम्म.
आम्ही आलो चार वाजता आणि थोडंसं दमलेलोच होतं, सकाळीच निघालो होतो आम्ही. आणि आल्यानंतर मग थोडासा आराम केला, चहा वगैरे घेतला, कपडे वगैरे चेंज केले आणि बसलो होतो. आणि थकल्यासारखंच वाटत होतं, तर मग काय बनवायचं, कारण की तिथे आम्ही ना भरपूर खाल्लं, तुम्हाला दाखवलं, खूप खाल्लं. पण असं बाहेरचं जे जे स्ट्रीट फूड असतं त्याचं असं त्याच्याने कसं असं पोट भरत नाही व्यवस्थित. जसं आपण साधा मसाले भात जरी बनवला किंवा वरण भात जरी बनवला ना, तेव्हा कसं पोट भरतं, एक ते समाधान वेगळं असतं खाल्लेलं, तर तसं वाटतच नव्हतं. मग घरी आलो, चहा घेतला, मग म्हटलं आता साधा वरण भातच बनवूया. वरण भात झाला आणि मग जेवण केलं आम्ही. सोबत मस्त लसणाची चटणी होती, ती मी दोन तीन दिवसा अगोदरच बनवली होती, तर त्याच्यासोबत मस्त टेस्ट येत होते. आणि मग आता म्हटलं आज तर माहिती का अजिबात आवरायची इच्छा होत नाही, कारण की डेली आहे ना बाहेर जाणं येणं आवरणं क्लिनिंग करणं ते चालूच असतं. तर आज असं वाटतं नाही बाबा आज फक्त म्हणजे सगळं आवरलेलं आहे, डिशवॉशर वगैरे लावलेलं आहे, पण एकदम स्प्रे मारून ते क्लिनिंग वगैरे करते ना, आज अक्षरशः इच्छा होत नाही आहे ते क्लिनिंग करायचं. तर म्हटलं जसं आहे तसंच ठेवते आज. तसं पण किचन क्लीनच आहे. आणि कधी कधी करते मी असं, मला कधी कधी असं खूपच जास्त कंटाळा आला काय आला तर मग म्हटलं जाऊ, दुसऱ्या दिवशी सकाळी मला ते आवरायचंच असतं, म्हणून मग मी आवरत बसते नाही. आणि बेल आणि परी पण आहे ना इतके दमले, नाकाला काय लागलं तुझ्या, काय लागलं? बेला आणि परी पण इतके दमलं होतं ना, गाडीमध्ये असं झोपलं होतं थोडंसं, म्हणजे स्टार्टिंगला मी बोलत असेल ना गाडीमध्ये बसल्यानंतर, घरी यायचं होतं तेव्हा, तेव्हा असं जागी होती, नंतर झोपले. पण नंतर मग पुढे आले, दहा एक मिनटं पुढे आलो ना आम्ही, तर मग दोघींना झोप लागली होती. मग त्यांना म्हटलं घरी आल्यानंतर दोघींनी झोपा, त्या काय झोपल्या नाही. आणि
कारण इथं मला उतरलं झोप म्हणून मग परत झोप नाही येत.
मग उठवलं तर त्यांचं असं म्हणणं झोपमोड झाली, मग आम्हाला झोप येत नाही, तरी पण ते त्यांना पाठवलं होतं, थोडंसं ट्राय केलं, त्यांना काय झोप आली नाही, मग त्या कार्टून बघत बसल्या.
आणि बेला मॅडमचं तर आता रोजच विचारणं चाललंय, किती दिवस राहिले शाळा चालू व्हायला, किती दिवस राहिले शाळा चालू व्हायला.
आता दोनच दिवस राहिले आणि माझ्या बर्थडेला थ्री दिवस राहिले.
दोनच दिवस राहिले. येस. आणि बघूया आता परीच्या बर्थडेची काय प्लॅनिंग. आणि काय नाही, आता आरामच करू. आता लवकरच झोप येणार आहे. माझ्या चेहऱ्यावरनं तर तुम्हाला दिसत असेल. लवकरच उठले होते सकाळी आणि व्हिडिओ एडिट वगैरे झाला आणि त्यानंतर लवकर झोपून घेऊ. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.
बाय.